सो हाय गाईज, आज आहे संडे आणि संडेला आज काय आपलं भरपूर असं काही काम वगैरे नसणार आहे. आज आपण निवांत आहे. सो बऱ्यापैकी आपण इन्स्टा आणि यूट्यूबच्या व्हिडिओज बनवणार आहे, प्लस आपली घरची काही कामं आहेत ती पण करणार आहे. सो आज म्हणलं थोडं झाडांकडे पण लक्ष द्यावं, सो त्याचं आपण काहीतरी करणार आहे. सो आपण जी मनी प्लांट आणलं होतं ते खूप छान असं झालेलं आहे. आणि मला एक प्रश्न पडला आहे, मला सगळे बोलतात की मनी प्लांट मी ठेवलं आहे ते घरातच आहे, त्याला थोडं सूर्यप्रकाशाची गरज आहे. तर तुम्हाला खरंच मला कमेंटमध्ये करून सांगा की खरंच सूर्यप्रकाशाची गरज आहे का त्या झाडांना, आणि नाही दिलं तरी काय होतं हे पण मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये दाखवा. तुम्हाला आता मी दाखवतो आपलं झाड कुठं आहे ते नक्की. तर हे बघा, आपलं झाड इथं आहे सध्या, एक मिनिट व्हिडिओमध्ये. सो हे बघा, आपलं मनी प्लांट आलं आहे हेपर्यंत असं फुटून आले पूर्णपणे. सो छान असं आहे, बट नीड सम लाईक सूर्यप्रकाश. सो तसंच हे झाड आहे, हे पण सूर्यप्रकाशाचं झाड ठेवू आपण. सो सध्या इथं आमच्या घरातच ऊन येतं, सो इथंच आम्ही ठेवतोय हळूच. हां, सो हे ठेवलं, तसंच मी हे पण ठेवतो. हे आता मला पकडायचं म्हणजे कॅमेरा पकड बा, घे हळूच पकडा. येस, हळूच थांब, खाली नीट ठेव, सोड. सो सध्या हे सूर्यप्रकाशासाठी ठेवले ते दोन्हीचे दोन्ही झाडं. सो बघा किती छान असं वाटतं, एकदम मस्तपैकी. अशी आपली बाहेर पण झाडं आहे, तुम्हाला दाखवतो तशी बऱ्यापैकी लावली आहेत, बट तरी आपण अजून कुंड्या आणायचे, त्याला कुंड्या ॲड करायचे, कारण ह्या स्टँडवर आपल्याला कुंड्यांची गरज आहे. सो हे सगळं आपल्याला इथं ॲड करायचं आहे. हे आपलं स्टँड आहे, जे की मी 400 रुपयाचं स्टँड आणलेलं आहे एकदम सिम्पलमध्ये. तर इथं बनवतो ना, इथं आपण व्हिडिओ बनवतो. सो जसं आता व्हॅलेंटाईनच्या जास्त व्हायरल व्हिडिओ होतात म्हणून मी ऑलरेडी अशा ह्या व्हिडिओचं सेटअप करून टाकला आहे. सो असा सिम्पलमध्ये आपला आहे. आपल्याला सिम्पल अशी लाईटसुद्धा आहे, सो जेणेकरून आपण आपल्याला जशी पाहिजे तशी नॅचरल लाईट पण आपल्याला येते. या विंडोमधून नॅचरल लाईट येते आपल्या इथं. आणि जर एक्सटर्नल लागत असेल तर मी हे ॲड करतो संध्याकाळच्याला. तसं आपल्याला इथं एक यूट्यूबसाठीचा सेटअपसाठीचं एक लाईट पण आणायची, बट ज्यावेळेस आपण ह्या घराला कलर देईल तेव्हा, अजून कलर झालेला नाही आहे. सो तोपर्यंत आपण असं बनवतो. तर हा सिम्पल हा आपला सेटअप आहे बघा किती ह्याच्यावर आपण 150 सबस्क्रायबर केलेले आहे सध्या तरी. सो एकदम सिम्पलमध्ये आहे बघा. बऱ्यापैकी ह्याचे पेपर सगळे ऑलरेडी मी जशी प्रॅक्टिस घेते, त्याने 2 पेपर कंप्लीट पण केले पूर्णपणे, आणि तो अजून राहिलेली प्रॅक्टिस करतोय तिथं. सो बऱ्यापैकी त्यांनी स्टडी केलेला आहे आणि आम्ही असं शिकवतो मस्तपैकी. ते व्हिडिओ आपल्या राहिलेल्या त्या बनवल्या, आपलं टार्गेट चेक केलं, असं आहे. तर सध्या असा माझा संडे चालू आहे बघा. सो मी जसं असं पेपर त्याचं घेतो आहे because मंडेला त्याची एक्झाम आहे आणि मला त्याचं प्रिपरेशन घेणं गरजेचं आहे, because ह्या मागच्या वेळेस त्याला 94 मिळाले आणि आमचं ह्या वेळेस 95पर्यंत तर टार्गेट आहे किंवा 97 तरी मिळणं गरजेचं आहे. सो अशापैकी आमचं टार्गेट आहे. सो संडेला हेच काम चालू आहे. अजून आपल्या व्हिडिओ बनवायचे आहेत, 12 वाजले, त्याचं 12:30पर्यंत त्याचं काम होईल. 12:30 नंतर आपण व्हिडिओ बनवू आणि 12:30 नंतर व्हिडिओ बनवल्यानंतर आपण एडिटिंग करून ते टाकून 3 वाजेपर्यंत नंतर मला माझा स्टडी करायचा जॉब स्विचसाठी, जसं की आपलं चालू आहे ते नोटीस पिरियड डे 15वाला. सो आपण ते पण कंप्लीट करायचे आपल्याला.
आणि आज घरची जेवढी काम होईल तेवढी सगळी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे गाईज. It's 12 o'clock. हां, आणि इथं मी आमच्या आज किट्टीला अंघोळ घातली. किट्टी मीन्स हे माझं मांजर आहे. हे लहानपणी लाईक 4 महिन्याचं असतानाच मी ह्याला हे केलं होतं, घरी आणलं होतं आणि हे आज खूप मोठं झालेलं आहे आणि मला हे कंटिन्यूस माझ्यासोबत असतं. तुम्ही भरपूर वेळा माझ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. आणि आज होता संडे, म्हटलं चला ह्याला पण आपण आंघोळ करून द्यावी ह्याची पण. म्हणजे हे खूप फ्रेश दिसतात आणि ते राहतच नव्हतं ॲक्च्युली, असं तरी मी मॅनेज केलं. बघा तुम्ही ते कसं हलतं ते, बट फायनली मी कसं तरी त्याला आंघोळ घातली, साबण वगैरे लावला आणि फायनली ते एकदम क्यूटवालं दिसायला लागलं. ह्यात तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये कसं दिसतंय ते क्यूटवालं. तर बिकम अ डेटा इंजिनियर, तर आपला इंटरव्ह्यू किक स्टार्ट असा एक कोर्स आहे ज्याची फी आहे 45,000, मीन्स 45,000 रुपयाची फी आहे. बट माझ्याकडे एक ट्रिक आहे ह्याच्यावरनं कसं करायचं. सो ऑलरेडी त्यांनी सिलेबस दिला आहे. सो ऑलरेडी त्यांनी सिलेबस दिला आहे बघा. ऑलरेडी लाईव्ह एक्सपर्ट डेटा स्ट्रक्चरसाठी दिला आहे, system design, data engineering. So already पूर्ण वीक्समध्ये काय काय ते कवर करणार. इथं आज जर बघितलं तुम्ही तर इथं पण बघा, तेवढे सगळे टॉपिक्स त्यांनी ऑलरेडी दिलेले आहेत प्रत्येक सेक्शनमध्ये. सो बघा, आपण डेटा इंजिनियर करतोय तर 4 वीक्समध्ये काय काय ते कवर करणार हे सगळं ऑलरेडी दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. SQL programming, data modeling, ETL and pipelines and data platform. So अशा चारही गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये आपण एक करू शकतो की instead of purchasing this course, आपण ह्या कोर्सेसमधल्या जेवढे पण टॉपिक्स आहेत ते आपण टॉपिक्स स्वतःहून ट्राय करायचं आणि हे करायचं. सो मी आजपासून, जसं मी तुम्हाला बोललो, आपण 15 लाखाच्या पॅकेजसाठी ट्राय करतोय. सो माझा हाच प्लॅन आहे की हे सगळे टॉपिक्स आपण लिहून घ्यायचे आणि ह्याच्यावरच आपण जास्त प्रॅक्टिस करता येईल तेवढे आपण प्रॅक्टिस करायचे. जर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली, तुमचे काय ह्याच्यावर थॉट्स आहेत ते नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. So hi guys, this is the our Sunday we have spend and 3 तास झालं मी कंटिन्यू स्टडी करतोय. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आपल्या नोट्स वगैरे काढून झालेले आहेत. जरी संडे असलं तरी आपण पूर्णपणे एन्जॉय नाही करू शकत because some of the reason आहे आपल्याकडं. सगळ्या गोष्टी आपण नाही एन्जॉय करत because आपल्याला लवकरात लवकर 15 लाखाचं पॅकेज घेणं खूप गरजेचं आहे. And we have one right map, so I don't think so study is boring, okay. जर तुम्हाला पण काही तुम्ही करत असाल तर नक्की ती गोष्ट करत राहा. असं कधीच होणार नाही की तुम्हाला गोष्ट भेटणार नाही. केल्याने होते रे आधी केले पाहिजे असं म्हणतात आणि ती खरंच गोष्ट खरंच आहे. आपण खूप काही करायचं आहे आपल्याला, तर बऱ्यापैकी आपण त्याचा उपचार घेणं गरजेचं सुद्धा आहे. सो आता बघा, मी 3 तास झालं स्टडी करतोय. आता जेवण वगैरे करायचं 8 वाजता आणि परत मग 2 तास स्टडी करायचं. असं पूर्णपणे माझा संडे गेला, but literally it's a productive Sunday for me. So I am so happy that की माझा प्रोडक्टिव्ह संडे गेलेला आहे. सो Literally I am so happy for it. तुम्ही बघू शकता, बऱ्यापैकी आपलं रिव्हिजन पण झालेली आहे आणि बऱ्यापैकी आपण रिव्हिजन पण केलेली आहे. So thank you so much guys for your love and support. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आणि प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जेवढे तुम्ही मला सपोर्ट कराल तेवढे मला अजून काहीतरी व्हिडिओ चांगल्या चांगल्या तुम्हाला टाकता येतील. Even in future we have series and many of the things, okay? So yeah guys, thank you so much for your love, support.